ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
अंबरनाथ शहरातील काही प्रभागात नगरपालिका प्रशासनाने रस्त्यांच्या कडेला विद्युत पोल लावले असून या कामात मोठा भ्रष्टाचार झाल्याचे माहिती अधिकारात उघड झाले आहे. तसेच अंबरनाथ नगरपालिकेतील काही अधिकारी आणि ठेकेदार यांच्या संगनमताने मोठा भ्रष्टाचार झाला असून यातील दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी शिवसैनिक विकास सोमेश्वर यांनी केली आहे. अंबरनाथ शहरातील काही प्रभागात नगर परिषदेकडून रस्त्यांच्या कडेला विद्युत पोल लावण्याच्या कामात मोठा भ्रष्टाचार झाल्याची माहिती अधिकाऱ्याद्वारे उघड झाले. या रस्त्याच्या कामाला मंजूर संख्येपेक्षा कमी पोल बसवण्यात आले असून निधी संपूर्ण खर्च झाल्याचे कागदोपत्री दाखवण्यात आल्याचा प्रकार समोर आला आहे. विशेष म्हणजे नगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांनी ठेकेदाराला काम पूर्णत्वाचा दाखला देण्यात आला. तसेच शिवसेनेचे विकास सोमेश्वर आणि युवा सेनेचे शहराध्यक्ष राहुल सोमेश्वर यांनी सदर प्रकरण उघडकीस आणले असून या घोटाळ्याची चौकशी करून संबंधित अधिकारी आणि ठेकेदारांवर कठोर कारवाई करण्याची मागणी सोमेश्वर यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. अंबरनाथ नगरपालिकेतील काही अधिकारी आणि ठेकेदार यांच्या संगनमताने मोठा भ्रष्टाचार झाला असून यातील दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी म्हणून या अगोदर मुख्याधिकारी यांना पत्र देण्यात आले आहे, परंतु अद्यापपर्यंत कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाही. तर आता संबंधित अधिकारी आणि ठेकेदार यांच्यावर कारवाई होते की नाही याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
नमस्कार. पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पराडकर साहेब जे अंबरनाथचे सी ओ साहेब होते त्यांना भेटून एक आमची सिस्टम म्हणजे चर्चा होती, मीटिंग झालेली. त्यामध्ये आम्ही काही विषय त्यांच्या समोर मांडलेले, अंबरनाथचे कचरा प्रश्न, तसेच अंबरनाथचे जे दिवे बत्ती जे सगळीकडे बंद आहे त्याचा, तसेच अंबरनाथमध्ये जे डासांचा प्रॉब्लेम जास्त होतोय त्याचा, तसेच आर टी I अंतर्गत आपण जे माहिती मागतो त्याची खोटी माहिती देऊन जनतेला दिशाभूल करणे व माहिती अपुरती देणे किंवा माहिती न देणे, हे असे जे पण काही जे उद्योग इथं चालू होते अंबरनाथ नगरपालिकाला त्याची आपण एक तक्रार पराडकर साहेबांना दिलेली. त्या दिवशी आपला एक मोर्चा होता, आंधळे बहिरे प्रशासनला कानाची मशीन आणि चष्मे वाटपचा प्रोग्राम होता, परंतु साहेबांचा फोन असा फोन आला आणि त्याचा आम्ही आग्रह ठेवला, त्याची एक आम्ही मान ठेवली आणि ते त्या दिवशी आम्ही तो आंदोलन केला नाही. पण आज दहा दिवस बारा दिवस उलटून गेले. आज आम्ही इथं त्यांना भेटायला आलो तर इथं नवीन सी ओ साहेब उमा उमाकांत गायकवाड साहेब असं नवीन सीओ इथं आलेले आहेत, त्यांना ही देखील आज मी पत्र दिलंय. त्यांना मी सांगितलं की अशी अशी आमची मीटिंग झालेली, या मीटिंगमध्ये या प्रकारे आम्हाला आश्वासन दिलं होतं, पंधरा दिवसात जर तुम आमचे आश्वासन पूर्ण झाले नाही तर आम्ही ते मशीन आम्ही देणार आहे. पण साहेब नवीन असल्यामुळे आज आम्ही त्यांना फक्त भेटून आमची जी तक्रार होती त्यांना सांगितले. एक माहिती माहिती अधिकारमध्ये एक पेपर असा आम्हाला सापडलेला आहे का एक मार्च दोन हजार तेवीस आणि एकोणतीस मार्च दोन हजार तेवीस आणि सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस असे तीन कामं अंबरनाथ शहरामध्ये झालेले आहेत सी सी रोडचे. हे सी सी रोड एक जावसाई गावामध्ये, दोन रोड दोन रोड जावसाई गावामध्ये आणि एक रोड मोरोली गावामध्ये आहे. जे जावसाई गा गावामध्ये जो रोड होता त्या एका रोडवर एकवीस पोल, रोडचे कडेला एकवीस पोल त्यांना ला लावायचा असं त्या टेंडरमध्ये उल्लेख होता. तसेच दुसऱ्या रोडवर चौतीस पोल लावण्याचा उल्लेख होता. तसेच तिसऱ्या पोलवर चौसष्ट पोल त्या जागेवर लावण्याचा उल्लेख त्या टेंडरमध्ये होता. पण ह्या तिन्ही रोडला मी स्वतः जाऊन ते तपशील ते चेक केलंय की यामध्ये किती पोल आहे. सगळ्या पत्रकार बंधूंना मी विनंती करतो की तुम्ही स्वतः जाऊन तिथं चेक करा. प्रत्येकी रोडला दोन किंवा दोन तीनच पोल लावलेले आहेत. एकूण एकशे आठ पोल अंबरनाथ शहरामध्ये गायब आहे. आणि त्यात सर्वात मोठी बातमी क्या नगरपालिका वर्क कम्प्लिटेड असे लेटर देत आहेत. नगरपालिका काय बोलतो, वर्क कम्प्लिटेड म्हणजे त्यांची सिग्नेचर पण आहे सिटी इंजिनियरची की नगर त्यांनी वर्क कंप्लीट केलेला आहे. जर वर्क कंप्लीट केलेला आहे तर ते पोल कुठे गेले? नगरपालिकांनी खाल्ले का इकडच्या अधिकाऱ्यांनी खाल्ले का टेंडरवाल्यांनी खाल्ले का सगळ्या मिळून खाल्ले? म्हणजे कुठंतरी एक साधारण चाळीस ते पन्नास लाखाचा भ्रष्टाचार आज अंबरनाथ शहरामध्ये उघडकीस आलेला आहे. हे आपल्या समोर आहे. माहितीचा अधिकार अंतर्गत हे पेपर दिलेले आहेत. हे सगळे पेपर मी मीडियाद्वारे तुम्हाला तो मीडियांनाही देतो आणि तुम्हालाही हे पोच करतो की संबंधित अधिकारीवर, ज्यांनी जो साईड इंजिनियर होता त्याचं त्या अधिकारीवर, संबंधित ठेकेदारीवर आणि संबंधित जो सिटी इंजिनियर तिघांवर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी मी आज गायकवाड साहेबांना केलेली आहे. कारण जे जनतेचे पैसे आहेत हे लुटून हे कुठेतरी आज ते लोक खाल्लेले आहेत, लूटमार यांनी केलेले आहेत, नगरपालिकेने लूटमार केलेली आहेत, अधिकाऱ्यांनी, संबंधित ठेकेदारांनी लूटमार केलेली आहेत, सिटी इंजिनियरनी लूटमार केलेली आहे. म्हणजे तिघांनी मिळून चाळीस ते पन्नास लाखाचा आज इथं एक मोठा भ्रष्टाचार अंबरनाथ शहरामध्ये केलेले आहेत. अशा तरी कितीतरी असतील, हे फक्त मी तीनच माहिती घेतलेली आहे. या तीन माहितीमध्ये कितीतरी असं आपल्याला चाळीस ते पन्नास लाख रुपये निघालेत. असे कितीतरी लोकांनी काम केलेले आहेत. त्यामध्ये साईड जे इंजिनियर आहेत ते काही जात नाही तिथं, साईड इंच्या साईडवर ते लोक काही चेकिंग करत नाही, फक्त बसून पैशाचा घेवण देवण होतोय नगरपालिकेमध्ये. एक सामान्य नागरिक भेटायला जातो त्यांना ते नगरपालिकेवाले भेटत नाही, पण असे कुठेतरी ठेकेदारी आले त्यांना एनडी चेंबरमध्ये घेऊन त्यांच्याशी मिटिंग करतात, चर्चा करतात. तुम्हाला सामान्य नागरिकाला भेटायला तुम्हाला इच्छा नाही आहे, पण पैशासाठी तुमची इच्छा आहे, त्या जागेवर तुम्ही न जाता कम्प्लिशन लेटर कसं काय दिलं नगरपालिकांनी?
हे सर्वात मोठं बात आहे की नगरपालिकांनी कम्प्लिशन लेटर दिलंच कसं? यावर जागेवर त्या पोलच नाहीये त्या जागेवर, तरी सुद्धा तुम्ही लोक कम्प्लिशन लेटर देतात. अजून एक माहितीचा अधिकार मी मागितलेले आहे, येणाऱ्या काही आठ दहा दिवसामध्ये ते माहितीचा अधिकार मला ते भेटणार आहे. यापेक्षा मोठा भ्रष्टाचार मी अंबरनाथ शहरमध्ये उघडकीस आणणार. यापेक्षा अजून यापेक्षा मोठा भ्रष्टाचार, यामध्ये सिटी इंजिनियर इन्व्हॉल्व आहे, यामध्ये इंजिनियर इन्व्हॉल्व आहे, यामध्ये नगरपालिकेचे सर्व प्रशासन सीओ सोडून, सीओना पराडकर साहेबांना ही बातमी माहीतच नाही. आता ते नवीन आले गायकवाड साहेब, यांना तर माहीतच नाहीये, पण पराडकर त्यांनाही माहीत नाहीये. माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी पेपर मला हातात आला तर ते नगर अंबरनाथच्या जनतेसमोर एक अजून एक यापेक्षा मोठा भ्रष्टाचार मी समोर आणणार आहे.